आपण आज आलो आहोत पिंपळकुटे या गावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
या ठिकाणी आपण अ, बिटलचा फार्म
अर्जुन बाळसराफ.
जी अ, बिटू गावरान पद्धतीने बिटल शेळी पालन कसं केलं जातं ते आपण बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अर्जुन पांडुरंग बाळसराफ.
अर्जुन पांडुरंग बरोबर.
बाळसराफ.
लक्ष दे. तर तुम्ही किती वर्ष झाले हे व्यवसाय करताय?
ही सुरुवातीला माझ्याकडे होत्या जर्श्या.
बरोबर.
मग जर्श्याचं काय झालं, मी गाई जवळजवळ दहा बारा गाई होत्या.
गाई.
गाई.
हा हा.
मग त्यानंतर काय झालं, एक कालवड मी अशी सांभाळली त्या प्लेटमध्ये, म्हणजे दोन हजार एकला.
बर बर.
मग घरची गाय तयार केली.
हा.
मग ती घरची गाय तयार केली, गाभण राहिली, येली. आज संध्याकाळी येली, दुसरी सकाळच्या पारी दावणीला मरून पडली.
अरे बाप.
मरून पडल्यावर माझ्या डोक्यातनं गायीचा विचार काढून टाकायचं ठरवलं मी.
म्हणजे गाय मेल्यामुळं गाईकडं दुर्लक्ष झालं आणि ते अं,
गाई आपल्याला नको. हां, मग जशा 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 गायी ये होतेल्या अशा अशा गायी कमी केल्या.
हा बरोबर.
एक गाय राहिली शेवटची, ती गाय विकली.
बर.
ही देशी चौदा पाटरं आणली,
देशी चौदा पाटर एकदम.
एकदम चौदा पाटरं घेतली.
त्यावेळेस ती कितीला बसली होती?
ती तीन तीन हजाराला बस त्या टायमाला.
बर बर बर. हा.
मग पुन्हा त्यात एक बेटलचा उळा आणून सोडला बारामतीहून,
बर. बारामतीवरनं बिटलचा एक गोळ आणला कृषी केंद्रामधून, जातीवंत बिटलचा.
कृषी केंद्रामधनं जातीवंत बिटल.
बर.
मग बिटल एक आणला, बोर एक आणला.
हा. बर बर.
बोरची उत्पन्न आपल्याला झाली, पण ते आपल्याकडे विक्रीला मार खात आहे बोरचं.
हा हा. बोरच. बरोबर
म्हणजे आपल्याकडे आपल्याला त्या किंमत आपल्याला येत नाही.
बरोबर.
आपण ज्या किमतीत आणलंय ती किंमत आपल्याला इथं येत नाही.
हा. ये. बरोबर.
मग ती आम्ही कॅन्सल केली. कॅन्सल केलं, मग हे बिटलचा वापर केला, बिटल आपल्याला परवडले.
हा, म्हणजे ह्याच का परवडलं?
कारण का क्वालिटी चांगली आहे, हे काय चांगलं आहे, वजन बी चांगलं आहे, वाढ बी चांगली आहे, आणि खायला लागतंय भरपूर याला, खायला भरपूर लागतंय, पण इकडीला ह्याला आपल्याला इथं तटत नाही.
हा. वजन. हा. बरोबर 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 बरोबर. हा. बरोबर बरोबर.
म्हणजे गिरायकाच्या मनात बसलं की ती नेऊ शकतोय लगेच.
हा बरोबर
लांब लांब बोकडे गेले ते पुण्याला जात आहे, फलटणला, मोहोळला, ह्याला लांब बोकडे गेले ते बेनूसाठी.
बरोबर. मग ही ह्याची विक्री कुठं करता तुम्ही?
विक्री आता ही विक्री आता मोबाईल जर टाकली बोकडं तर गिरायक इथं सुद्धा येऊ शकते, हिथनं सुद्धा नेते, ज्याला परवडते त्याला हिथनं येऊ शकते, नेते ती.
बरोबर बरोबर. हा हा.
मग गेल्या वर्षी एक राहिलं होतं बोकड माझ्याकडे असं,
बर.
मग त्याचा अनुभव आला बाबा बकरीदला जर आपण बोकड सांभाळले तर किती पट फायदा होतोय.
हा बर
मग दीड वर्ष जर आपण हे बोकड सांभाळलं तर पन्नास चाळीस ते पन्नास हजाराला एक एक ते एक बोकड.
हा एक बोकड जात. हा म्हणजे आता ही जी पाच बोकडं आहे ती तुम्ही बकरी ईदसाठी ठेवलेली आहे.
बकरी बकरी
एक वर्षाच्या वरची बकरी ईदसाठी, दीड वर्षाची दरम्यानची.
दीड वर्षाची आहे आता आता सध्या दीड वर्षाची आहे.
म्हणजे आता ही जी माल दिसतोय ही पाच बोकडं जी आहेत ती बकरी ईदसाठी तुम्ही ठेवलेली आहे.
दीड वर्ष बकरी बकरी
मग आता ही अंदाजे कितीपर्यंत जातील?
पन्नास पन्नास किती होतं ते
पन्नास पन्नास हजारापर्यंत जातीवंत बिटलची पन्नास हजार रुपयेपर्यंत जाऊ शकते.
जातीवंत भेटत जाते जाते.
आणि आता बा म्हणजे तुम्हाला जर वाटलं हा काळाच पाहिजे तर ते ती क्रॉस करायचं, ते पलीकडचं आहे.
ती क्रॉस करा, ती आहे ती आहे पलरचं आहे, ही पण आहे, ती बिटलच आहे ती शंभर टक्के.
मग सुरुवातीला चौदा बोकडं घेऊन तुम्ही चौदा पाटरं घेऊन ह्या व्यवसाय चालू केला.
पण चौदा पात्र चालू केला पंधरा वर्ष पंधरा वर्ष झाले.
म्हणजे गाई ही आतापर्यंत पंधरा वर्ष झालेले. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या शेळी पालनमधून किती फायदा झाला?
कमीत कमी वर्षाला अडीच ते तीन लाख रुपये एवढ्या क्षेत्रात फायदा होतो.
वर्षाला अडीच ते तीन लाख रुपये फायदा. आता सध्या आपल्या शेडवरती किती जनावर आहेत?
आता सध्याला कमीत कमी चारशे असतील सगळे
चाळीसच्या दरम्यान. आणि ही पाच ह्याच्या सहित चाळीस.
ह्याच्यात आहेत सगळी सगळी चारशे.
त्यांना खायला काय मुरघास फक्त.
ही घास ही का ही घास गिनी गोड मुरगा पेन मका गहू.
बर, मका गहू. सक- सकाळी खोराक काय देता?
ठीक आहे, पेन मका गहू घास गिनी गोड मुरगा ह्या हा ही देशीपासून तयार केले बा सगळं.
हा
आता देशी शेळ्या माझ्यात नाही त्यावर का ही एक आहे, ही एक देशी आहे, ती एक देशी आहे.
हा हा.
मग देशी राहिली नाही आता काय बरं.
पण हे बिटल आणताना फसवणूक वगैरे होती, म्हणजे तुम्ही त्या विज्ञान केंद्रात आणल्यामुळं.
कसं आहे, सुरुवातीला आपल्याला जो अनुभव कोणी दिलेला असतो त्या अनुभवावर चालायचं.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर.
काय बाबा बिटल कसं असावं, मान उची असावी, असं लांब सडक असावं, काय त्याचं कान लांब असावं, शिंग बारकी मागच्या बाजूला असावी.
हा बरोबर. हम्म हा.
काय.
टी गावगाडा या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.